आज दिनांक 12 जुलै 2024 रोजी ठाणे जिल्हा पालकमंत्री नामदार श्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय येथील नियोजन भवन या ठिकाणी पार पडली. यावेळी आमदार कुमार आयलानी यांनी शहरातील खालील विविध विषयांवर मागणी केली आहे. महानगरपालिकेची नवीन इमारत बांधण्याबाबत निधी मिळण्याबाबत, उल्हासनगर महानगरपालिकाचे हॉस्पिटलबाबत येणाऱ्या तक्रारींबाबत तसेच यासाठी आवश्यक असलेली समिती तयार करणे, सेंट्रल हॉस्पिटलमध्ये 400 बेड वाढवून नवीन इमारत बांधणे, सेंट्रल हॉस्पिटलमधील विद्युत विभागाचे विविध कामे करणे, उल्हासनगरमधील मुख्य नाल्यांच्या कामांसाठी निधी उपलब्ध करणे, मध्यवर्ती हॉस्पिटलसाठी विविध सामग्रीसाठी विशेष निधी उपलब्ध करणे, म्हारल, वरप व कांबा या तिन्ही गावांना विद्युतीकरण करण्यासाठी निधी उपलब्ध करणे, कंब गावातील पावशेपाडा, पठारपाडा व नाणेपाडा येथील आदिवासी वस्तीसाठी निधी उपलब्ध करणे, उल्हासनगरमधील दलित वस्तीसाठी निधी उपलब्ध करणे, म्हारल, वरप आणि कांबा गावातील दलित वस्तीसाठी निधी उपलब्ध करणे, उल्हासनगरमधील पोलीस स्टेशनच्या दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करणे, उल्हासनगर शहरातील स्काय वॉक दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करणे अशा विविध विषयी यावेळी मांडण्यात आले. महानगरपालिकेची नवीन इमारत बांधण्याबाबत निधी मिळण्याबाबत, महानगरपालिकेची नवीन इमारत बांधण्याबाबत निधी मिळण्याबाबत यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे जिल्हा परिषद आमदार किशन कथोरे, आमदार संजय केळकर, आमदार बालाजी किणीकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार राजू पाटील, आमदार गीता जैन, सर्व महानगरपालिका आयुक्त तसेच विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.